राज्यसेवा दोन हजार पंचवीस <clears throat> descriptive pattern वर्णनात्मक पद्धतीने तयारी करण्याच्या उद्देशानं आयोगाने ऑलरेडी टेंटेटिव्ह टाइमटेबल दिलंय, त्यानुसार ही परीक्षा सप्टेंबरमध्ये पूर्व परीक्षा होईल. तर मग आत्ता बाकीच्या बऱ्याच एक्झाम ऑलरेडी राज्यसेवा पूर्व परीक्षा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न, त्यासोबत कंबाईन पूर्व परीक्षा ऑब्जेक्टिव्ह इत्यादी सगळा पाठ होऊन गेलाय. हे सगळं झाल्यानंतर मी आता पुढे काही तयारी करू, कशाप्रमाणे करू, काय करू, नेमकं कधीपासून सुरू करू, ह्या सगळ्याबद्दलचं जे कन्फ्युजन होतं त्याला आता थोडंसं दूर करून आता पुढच्या मार्गानं जे विद्यार्थी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न प्रमाणे तयारी करणार आहेत, करायचंच असेल तर कधी करावं लागेल, काय करावं लागेल, याचे अनेक मुद्दे इथं क्लिअर करण्याचा उद्देश आहे. सर्वप्रथम महत्त्वाचं आहे आपल्याला जाणून घेणं, हे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे तर सर्वात महत्त्वाची तुम्हाला वेळ द्यावा लागेल, कारण इथं अभ्यासक्रम बराच जास्त आहे, अभ्यासही वेगळाच आहे आणि अभ्यासक्रमाचा घटकही वेगळाच आहे. त्यामुळे आपली तयारी करताना बरंच डिव्होशन लागणार आहे, तेवढंच डेडिकेशन अमर्याद लागणार आहे आणि त्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे डायरेक्शन खूप लागणार आहे. कारण डिव्होशन द्यायची तयारी आहे पण कधीपासून कसं सुरू करू कळत नाहीये आणि डेडिकेशन अमर्याद आहे विद्यार्थ्यांचं, पण डायरेक्शन चुकल्यामुळे अनेक वेळेला जे आपण तयारी करतोय त्याची एक उत्तम योग्य तयारी झाली आहे असं वाटत नाही आणि पुन्हा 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 अटेम्प्ट वाढत जातात, काही अटेम्प्ट वाया जातात. हे आव्हानात्मक आहे. दोन हजार पंचवीसच्या अटेम्प्टमध्ये जर सर्वात मोठी स्पर्धा कुणाची असेल तर दोन हजार पंचवीस पर्यंत मागील वर्षात U P S C pre mains जे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न प्रमाणे महाराष्ट्रातील विद्यार्थी देत होते त्यांचं आव्हान असणार आहे. त्याच्यामध्ये मराठी मीडियमच्या विद्यार्थ्याला युपीएससी मध्ये मराठी मीडियममधून दिले जे विद्यार्थी त्यांचं आव्हान असणार आहे, त्यांची तयारी झालेली असणार आहे, त्याप्रमाणे आपल्याला तयारी पुढे करावी लागेल. हे समोर ठेवून काम करणं गरजेचं आहे. त्यासोबतच एमपीएससी आणि युपीएससी दोन्ही परीक्षांचा पॅटर्न, सिलेबस हा अगदी सेम असल्यामुळे आपल्याला तयारी करताना हा डबल गेम खेळावाच लागेल. जर फक्त एमपीएससी मी सब्जेक्टिव्ह करतो असं म्हणलं तर काम सफिशियंट होणार नाही. फक्त एमपीएससी सब्जेक्टिव्ह करणे म्हणजे अगदी आपण दुकानात जाऊन दहा रुपये देऊन पाच रुपयाचा माल घरी घेऊन आल्यासारखा आहे. कारण एमपीएससीचा एवढा मोठा अभ्यासक्रम, एवढा सगळा कंटेंट, सिलेबस, पॅटर्न सगळं बघितलं तर तुलनेनं कधी कधी असं वाटतं युपीएससी पेक्षा जास्त आहे, कारण सगळं युपीएससीचा सिलेबस कॉपी केलाय प्लस महाराष्ट्र स्पेशल सांगितलेला आहे. तर कंटेंट आणि क्वांटिटी बघितली तर नक्कीच एम युपीएससी पेक्षा एमपीएससी सिलेबस जास्त दिसतो.
क्वालिटी युपीएससीची डिफरंट असणार आहे, त्याचा दर्जाही तसा विशेष असणार आहे. पण म्हणून मी एमपीएससी करून फक्त एमपीएससी पुरतच थांबतो असं म्हणणं इथं परवडत नाही, कारण अभ्यासक्रम हा आपण दहा रुपयाचा अभ्यास केल्यासारखा आहे आणि एमपीएससीतून जाताना पाच रुपयाची म्हणजेच खालील D C D S P post घेऊन जाणं बरोबर नाही. सांगण्याचा उद्देश काय, आपण तयारी करतोय I S I P S C आणि पोस्ट घेऊन जातोय D C D S P, तर हे तुलनेनं आपल्याला क्वालिटी आणि क्वांटिटीच्या दृष्टिकोनातून विचार करावा लागेल. सांगायचा उद्देश एमपीएससी युपीएससी दोन्ही करावी लागेल. जसं आपण ग्रुप बी करताना ग्रुप सी करतो तसं युपीएससी करताना एमपीएससी करणं आवश्यक आहे. या दोन्ही सेटला साम्य ठेवून आपण कशा पद्धतीने पुढे तयारी करावी, काय काय करावी याचं एक थोडंसं एक अवरेज पिक्चर मी तुमच्या समोर मांडतोय. जाहिरात साधारणपणे यायला पाहिजे ती जूनच्या आसपास, जूनपर्यंत ऍड येणं एक्सपेक्टेड राहील. मागे पुढे होऊ शकतं एमपीएससीच्या आता मागच्या ऍडचा घटक बघितला तर, पण एक्सपेक्टेड आहे जर ही परीक्षा सप्टेंबरमध्ये आहे तर. जाहिरात जूनमध्ये येईल, पूर्व परीक्षा सप्टेंबरमध्ये होणार आहे. मग याचा विचार केला तर हा एक टेंटेटिव्ह टाइम प्री एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू राहील आणि तिथून पुढे मुख्य परीक्षा किती दिवसावर राहील, तरी पहिलीच मुख्य परीक्षा असल्यामुळे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी कदाचित मिनिमम पाच महिने शुअर मिळतील. पाच महिने मिनिमम मिळतील, थोडेसे जास्त मिळाले तर मिळू शकतात, पण ॲव्हरेज हे एक्सपेक्टेड आहे फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये परीक्षा राहू शकते. आणि आत्ता चालू आहे फेब्रुवारी, एक वर्षाचा प्रॉपर टाइम ड्युरेशन द्यावा लागेल. मग आता मला असं वाटतं की मग जर साधारण जूनमध्ये ॲड येणार असेल आणि आता फेब्रुवारी चालू असेल तर मी काय करायला पाहिजे? तर मला असं वाटतं की आपण आत्तापासून जर प्रीच्या मागे लागलो तर शंभर टक्के प्री पास होऊ शकतो. म्हणून मी प्रीचा अभ्यास करत असेल तर ते करेक्ट नाही. म्हणून सुरुवात करावी लागेल आत्ता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून हे पाच महिने आहेत. ह्या पाच महिन्यामध्ये तुम्हाला मुख्य परीक्षा करावी लागणार आहे. मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला जो जी एसचा पेपर आहे तो एकूण एक हजार मार्काचे चार पेपर आहेत. त्यासोबत एक निबंधाचा पेपर आहे एस एचा, तो अडीचशे मार्काचा आहे. आणि तिसरा घटक मुख्य आहे तो म्हणजे तुमचा ऑप्शनल सब्जेक्ट आहे. अनेक विद्यार्थ्यांनी ऑप्शनलचा विचार नाही केलाय किंवा चॉईस नाही केलाय. अर्जन्सी आहे त्या ऑप्शनलची, कारण एक हजार हे मार्क सगळ्याला अवरेजपेक्षा जास्त मिळतच नाहीत, त्याच्या पलीकडे जाणं मुश्किल पण आहे. म्हणून याच्या नादाला खूप कमी लोक लागतात, पण सगळ्यांचा विशेष हातखंडा असतो, ॲडव्हान्टेज असतो, तो अडीचशे मार्क एस ए आणि पाचशे मार्क ऑप्शनल असे मिळून हे साडेसातशे मार्क साडेसतराशे पैकी सर्वात जास्त रोल करतात. म्हणून आत्ता मुख्य परीक्षेचा अभ्यास करणं जरुरी आहे. आणि त्यानंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर यामध्ये तुम्ही पूर्व करणं गरजेचं आहे. नाही पण एवढ्यामध्ये पूर्व होते का, तर इथं फक्त एवढ्या कालावधीमध्ये पूर्व होत नाही, पण आपण जेव्हा इथं मुख्यचा जीएसचा अभ्यास करतो तेव्हा इथंच याच ठिकाणी पूर्व मधला पन्नास टक्के अभ्यासक्रम पूर्ण झालेला असतो. Paper one, paper two, paper three यामध्ये इतिहास, भूगोल, polity, इकॉनॉमी इथं मेन्सच्या अभ्यासाच्या वेळेस कव्हर झालेला असतो आणि इथून पुढे जे काही कालावधी मिळेल तो नव्वद दिवसांचा राहील. यामध्ये तुम्हाला जनरल सायन्स, सीसॅट, बाकी करंट अफेअर्स, स्पेशल प्री हे सगळा अभ्यासक्रम पूर्ण करणं शक्य होईल. पण मुख्य परीक्षेचा अभ्यास केल्याशिवाय पूर्व परीक्षा पास होणंही उपयोग नाही. हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. ऑब्जेक्टिव्ह असला तर काहीतरी वाचून गेला असतो. दोन चार दिवसामध्ये वन डे काही लेक्चर ऐकून, रिव्हिजन करून, शॉर्ट नोट्स घेऊन, इकडून तिकडून पाठ करून, ऐकून, डिस्कस करून पण काम करू शकला असतो. पण मुख्य परीक्षा आहे, इथं तुम्हाला तुमचं लिहावं लागतं आणि लिहावं लागतं, तिथं ऑप्शन बघून चॉईस करण्याचा ऑप्शन नाहीये. त्यामुळे मग मेन्सचा अभ्यास हा असल्याशिवाय डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये प्री देण्यात शून्य अर्थ असतो. कारण पूर्व परीक्षेनंतर मुख्य परीक्षेच्या तयारीला जो वेळ असतो तो रिव्हिजनसाठीच पुरेसा असतो. आणि जर इथं सप्टेंबर ते फेब्रुवारी या सहा महिन्यात जर तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे, सहा महिने मिळाले तर गुड लक आहे, रिअलमध्ये पाच महिने मिळतील. पाच महिन्यात रिव्हिजन करायचं असेल तर तुम्हाला इथं जे पाच महिने आहेत हे सुद्धा पाच महिने आहेत, तर रीडिंग करावं लागेल. आणि जर इथंच रीडिंग नाही केली आणि हेच पाच महिने पूर्वसाठी वापरले तर हमखास पूर्व निघाल, पण पूर्व पास होऊन उपयोग नाही, पुन्हा दोन हजार सव्वीसच्या पूर्वची तयारी करावी लागेल. पण फक्त मुख्य पण करून चालणार नाही जर प्री निघाली नाही तर. म्हणून मुख्यच्या तयारीमध्येच पूर्वची तयारी करण्याच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं एक्झॅक्टली पुढे आपलं टाइम टेबल कसा असेल, काय तयारी करायला पाहिजे, कोणत्या दिवशी कोणते विषय घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीने एक एक स्टेप बाय स्टेप आपण हा तयारीचा पार्ट पूर्ण केला पाहिजे. तुम्ही सगळेजण खूप मनापासून मेहनत करता, खूप मनापासून सोर्सेस घेता, भरपूर लाखो रुपयाचं मटेरियल घेतलेलं असतं, नोट्स, क्लास हे दुनियाभरचा खर्च झालेला असतो. पण ह्या सगळ्या तयारीमध्ये आपण अनेक वेळा सातत्य ठेवत नाही. दररोजच्या दररोज काय चाललंय हे कळत नाही, काय करायला पाहिजे होतं काही समजत नाही, या आठवड्यात मी काय पूर्ण करायला पाहिजे होतं लक्षात येत नाही, आहे लक्षात पण मी करत नाही, मला करावंसं वाटतंय पण मी आज सुरू करत नाही, मी आज सुरू करतो पण उद्या करत नाही, आठवड्यात करतो पण महिन्यात करत नाही, महिनाभर करतो पण पुढचे दोन महिने करत नाही. पण मला माझं प्रिपरेशन सातत्यपूर्ण टार्गेटेड पूर्ण करायचं झालं तर कुणी माझ्याकडून ते तयारी करून घेतली तर मी शंभर टक्के तयारी करेल असं मला वाटतं. असं अनेक विद्यार्थ्यांच्या शंका मी गेल्या अनेक महिन्यापासून ऐकलोय. म्हणून हा एक कोर्स आपण खास राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह आणि U P S C descriptive म्हणजे M P S C U P S C दोन्ही परीक्षा तयारी करण्याच्या उद्देशानं डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी हा मेंटरशिप कोर्स आपल्या सर्वांसाठी मी घेऊन येतोय. आणि या मेंटरशिप कोर्समध्ये तुम्हाला पुढे नऊ महिने आपण या माध्यमातून सपोर्ट, गायडन्स आणि डिस्कशन ऑलवेज ऑल डेली रुटीनवर असणार आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे चार महिने, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चार महिने, आठ असं सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला आठ ते नऊ महिन्यामध्ये मुख्य परीक्षेची आणि पूर्व परीक्षेची तयारी पूर्ण होईपर्यंत या कोर्सच्या माध्यमातून कंटिन्यू गायडन्स आणि त्या माध्यमातूनचं सपोर्ट डेली असणार आहे. मी या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला दररोज किमान पंधरा ते वीस मिनिटाचं एक लेक्चर डेली देणार आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधी ऐकू शकता, रेकॉर्डेड स्वरूपात हे लेक्चर असणार आहे. आणि मी जे सांगितलंय त्याप्रमाणे टार्गेट ठेवून काम करायची तयारी असेल त्यांनीच या कोर्समध्ये सहभागी व्हावं. हा कोर्स मी तुम्हाला आवडतोय का आणि मस्त मजा म्हणून काहीतरी बघू यासाठी कुणालाही हा कोर्स नाहीये. जे सिरियस, फोकस, डेडिकेटेड आणि हार्डवर्क करण्याची तयारी ठेवून काम करणार आहेत त्यांच्यासाठी पुढचे नऊ महिने हा कोर्स असणार आहे. आणि दर आठवड्यातून एक दिवस, तो शक्यतो असेल शनिवार, मी तुम्हाला ऑफलाईन सुद्धा भेटणार आहे. आणि जे विद्यार्थी ऑफलाईन येऊ शकणार नाहीत त्यांच्यासाठी दर शनिवारी ते सेशन लाईव्ह असणार आहे. म्हणजे जे मी ऑफलाईन सेशन घेईल ते लाईव्ह सुद्धा असणार आहे. आणि मग त्या शनिवारी काय असेल तर मी मागच्या आठवडाभरामध्ये जे काही टार्गेट सांगितले होते ते टार्गेट पूर्ण होत आहेत का, काय अडचणी येत आहेत, आपण कशा पद्धतीने तयारी करतोय, काय करायला पाहिजे होतं, प्रत्येकाचे one to one individual issues काय आहेत, प्रॉब्लेम काय आहेत, ते सॉल्व्ह करण्यासाठी या कोर्सच्या माध्यमातून ऑफलाईन सुद्धा मी भेटणार आहे. पण गायडन्स आहे, दररोज आपण भेटणं पॉसिबल नाही, म्हणून हा कोर्स आपल्या पेरा इन्स्टिट्यूटच्या ॲपवरती दररोज लेक्चर असणार आहे. उद्या काय करायचंय, परवा काय करायचंय, डेली नेमकं कशा पद्धतीने करायचंय, विषय कुठलाही शिकवला जाणार नाही. विषय शिकवण्याचा हा कोर्स नाही, विषय कसा शिकायचा आहे, किती दिवसापर्यंत काय केलं पाहिजे, कारण तुम्ही भरपूर मेहनत करताय, भरपूर क्लास लावलेले आहेत, भरपूर नोट्स मटेरियल आलेलं आहे, पण ते टार्गेट ठेवून पूर्ण होत नाही. आपल्याकडचा वेळ बघितला तर आपल्याला समजते चॅलेंजेस काय आणि किती आहेत. त्याच्यावरून तुम्हाला मी अंदाज बांधून सांगतोय की या पुढच्या पाच महिन्यात मुख्यची तयारी करण्याच्या उद्देशानं डेली लेक्चर गायडन्स असणार आहे. ऑनलाईन पंधरा ते वीस मिनिटं दररोज लेक्चर रात्री अपलोड होईल. रात्री तेवढं लेक्चर ऐकायचं, उद्याच्या अभ्यासाला लागायचं. आणि आठवड्याचं महिन्याचं पूर्ण टार्गेट दिलेलं असेल. पाच महिन्यापर्यंत ही मुख्यची तयारी करून घेतली जाईल, पुढे नंतर तीन चार महिन्यापर्यंत पूर्वची तयारी करून घेतली जाईल. याप्रमाणे आपल्या तयारीचा वन टू वन पार्ट मी ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला सपोर्ट करतोय आणि त्यासोबतच ऑफलाईन सुद्धा दर आठवड्याला आपण एकत्र भेटणार आहोत. मग तुमचे वैयक्तिक, सामूहिक जे काही इश्यूज आहेत, प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू त्याच्यामध्ये डिस्कशन असेल, रायटिंग पासून ते नोट्स काढण्यापर्यंत, आपल्या दररोजच्या स्टडी मटेरियल पासून ते नोट्स पर्यंत, ऑफलाईन ऑनलाईन मी क्लास करतोय त्याच्यासाठी तुमचं जे मेंटरशिप गायडन्स आहे ते कसं फॉलो करू, ह्या सगळ्यांचे प्रॉब्लेम मी तुम्हाला ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही माध्यमातून सॉल्व्ह करणार आहे. मी तुमच्यासोबत पुढचे नऊ महिने काम करतोय.
तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून माझ्यासोबत काम करणे आणि आपल्या टार्गेटला पूर्ण करणे या पॉईंट ऑफ व्ह्यूने तयारी करायची इच्छा असेल तर जरूर या कोर्सला जॉईन करायला विसरू नका. आणि या कोर्सची फीस नाममात्र नऊशे नव्याण्णव रुपये आहे, म्हणजे फक्त शंभर रुपये दर महिन्याची. जिथं मेंटरशिप कोर्सची फीस दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार रुपये युपीएससी या परीक्षांमध्ये घेतली जाते, पण त्या परीक्षेसाठी जेवढं लागतंय, जसं लागतंय तसंच युपीएससी साठी जे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये करावं लागतं ते सगळं मी एमपीएससी मध्ये आपल्या सगळ्यांना उपलब्ध करून देतोय. त्याप्रमाणे तयारीला सुरुवातही करतोय. पण फ्री कोर्स असेल तर मन लावून विद्यार्थी त्याच्यात काम करत नाहीत आणि त्याची व्हॅल्यू राहत नाही. यासाठी नाममात्र दर महिन्याला शंभर रुपये याप्रमाणे नऊ महिन्याचे नऊशे नव्याण्णव रुपये याप्रमाणे या कोर्सची फीस आहे. तुम्हाला जर या कोर्सपेक्षा तुमचा टाइम खूप महत्वाचा आहे, या परीक्षेपेक्षाही तुम्हाला या परीक्षेमध्ये आपल्याकडे नऊ महिन्याचा जो वेळ आहे तो वाया जाऊ द्यायचा नसेल आणि दोन हजार सव्वीसच्या अटेम्प्टची पुन्हा तयारी वेगळी करावी लागेल असं वाटू द्यायचं नसेल तर या नऊशे नव्याण्णव रुपयापेक्षा तुमचा टाइम वाचवण्याच्या उद्देशानं आणि आपला एक्झामचा अटेम्प्ट हा अगदी राईट वे मध्ये इम्प्लिमेंट करण्याच्या उद्देशानं मी तुम्हाला सगळ्यांना या कोर्सच्या माध्यमातून डेली ऑनलाईन आणि दर आठवड्याला ऑफलाईन या स्वरूपात सगळ्या विषयावर G S one two three four, S A, optional आणि ऑल इंग्लिश मराठी सहित सगळ्या पेपरचं दररोज गायडन्स असणार आहे. दररोज तुम्हाला या माध्यमातून तुमचे क्युरीज जे असतील त्याबद्दलही सपोर्ट केला जाणार आहे. आणि इथून नऊ महिने आपण मुख्य परीक्षा आणि पूर्व परीक्षा यासाठी तयारीला भेटणार आहोत. तर या कोर्सच्या माध्यमातून आता आपण पुढे तयारी करू. ऑल the best. सुरुवात करा आणि पुढचं लेक्चर ऐकायला विसरू नका. Thank you.